नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे 7 मोठे निर्णय 17 सप्टेंबरपासून लागू, 16 सप्टेंबर सोमवार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी सरकारकडून समोर आली आहे. ती म्हणजे आता पुढील महिन्यापासून लोकांना राशन मिळणार नाही. ज्या लोकांनी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत eKYC केले नाही त्यांना ऑक्टोबर महिन्यापासून रेशन मिळणार नसल्याची माहिती समोर आली आहे. हाती आलेल्या माहितीनुसार 30 सप्टेंबरपर्यंत जर तुम्ही राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत eKYC केले नाही तर पुढील महिन्यामध्ये धान्य मिळण्यासाठी पात्र ठरणार नाही. तसेच 31 ऑक्टोबरपर्यंत जे eKYC करणार नाहीत त्यांचे पूर्ण रेशन कार्ड रद्द केले जाणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा होणार आहे. 17 ते 19 सप्टेंबर दरम्यान हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे या दिवसाला अवघे 2-4 दिवस उरले आहेत. त्यामुळे तिसरा हप्ता खात्यात येण्यापूर्वी काही गोष्टींची दक्षता घेणे खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर तुम्हाला योजनेचे पैसे गमावून बसावे लागतील. त्यामुळे नेमकं काय करायचं आहे ते जाणून घेऊया. अर्जाच्या व्यतिरिक्त काही गोष्टी आपल्याला आणखीन कराव्या लागतील. त्या गोष्टी म्हणजे तुमच्या आधार कार्डशी मोबाईल नंबर जोडलेला असणे, तसेच तुमच्या आधार कार्डशी तुमचं चालू बँक खातं जोडलेलं असणे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्ही अर्जात भरलेले बँक अकाउंट आधारशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीयेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी जुन्या पेन्शन योजनेबाबत मोठी घोषणा केली. ते शिर्डीतील कार्यक्रमात बोलत होते. आपलं सरकार आणा, मी तुमची जुन्या पेन्शन योजनेची मागणी पूर्ण करतो, असं मोठं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, केंद्रातील NDA सरकार त्यांच्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये वन नेशन वन इलेक्शन विधेयक आणणार आहे. लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभा एकत्रित करण्याच्या हेतूने वन नेशन वन इलेक्शन नाव देण्यात आलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये समाविष्ट सर्व राजकीय पक्ष आणि सत्तेतील घटक पक्ष या विधेयकाचे समर्थन करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्यभरातल्या सर्वच शाळा 25 सप्टेंबर रोजी बंद राहणार. आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक संघटना आक्रमक झाल्या आहेत.
शिक्षक संच मान्यतेचा 15 मार्च 2024चा आणि कंत्राटी शिक्षक भरतीचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय वाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांवर अन्यायकारक असल्याने दोन्ही शासन निर्णय रद्द करावेत. या मागणीसाठी राज्यातील सर्व प्राथमिक शाळा 25 सप्टेंबर रोजी बंद ठेवून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय पुणे येथे नुकत्याच झालेल्या राज्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या बैठकीत घेण्यात आला. त्यानंतरची मोठी बातमी बघा. पुण्यातील कार्यक्रमात बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या आगामी प्रकल्पांबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला डिझेल गाड्या दिसणारच नाहीत, तर 100% इलेक्ट्रिक बसेस दिसतील. मला विश्वास आहे इंजिनियरचं संशोधन फार महत्त्वाचं आहे. आम्ही भविष्यात नक्कीच अमेरिकेच्याही पुढे जाऊ असा मला विश्वास आहे. त्याचबरोबर अटल सेतू जवळून 14 पदरी रस्ता तयार होणार आहे. मुंबईहून बेंगळुरूला जाणारा हा रस्ता पुण्यातील रिंग रोड मार्गे तयार केला जाणार आहे. या रस्त्यामुळे मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील वाहतूक 50% कमी होणार असल्याचंही नितीन गडकरी यांनी सांगितलं आहे.